किती रुपये तिकीट हा?
शंभर रुपये तिकीट आहे आणि पन्नास रुपये हाफ तिकीट.
हा आपलो सिंधुदुर्गातलो सिंधुदुर्ग किल्लो. या किल्ल्यावरनं आपल्या जिल्ह्याचं जे नाव पडलेला, तर ह्या किल्ल्यावरनं आपल्या जिल्ह्या जिल्ह्याचं नाव दिलेलं. थोडंसं झूम करून मी तुमका दाखवतोय. ह्यो आपलो किल्लो असा. हे जे बुरुज दिसत, ही आमची गँग सगळी चालली हा. किती रुपये तिकीट हा?
शंभर रुपये तिकीट आहे आणि पन्नास रुपये हाफ तिकीट, पन्नास रुपये. सॉरी, चुकून पैसे आले.
पैसे नको, पैसे नको.
ठेवलं.
यांनी तिकीट हरवल्याने हा परत काढूक लावतात असं वाटतं. आता होडीन जाऊचा तिकीट हा शंभर रुपये मोठ्या माणसांका आणि बारक्या पोरांका नेवचा असा तुमका तर पन्नास रुपये तिकीट हा. तिथून सगळ्यांका होडीत घालून घेऊन जातले आहेत. हे आमच्या आठ माणसं आमची होडीची वाट बघतात. टोपे घेतल्या नाहीत नवीन यांनी, आमच्या चड्डीच घालूक नाही. हा होडी येता कनकेश्वरी चौऱ्याहत्तर नंबरची होडी हा. गौरेश ना खाली. हे आमच्या होडी, ओ हात द्या होडीवाल्यानु. ही सगळी गँग आमची भरल्यानी, ठोकल्यानी होडी ठोकल्यानी.
जॅकेट लेवून करून.
पैकी आकाश झाला आज एकदम सुंदर. तो बघा आपलो किल्लो. आमची गँग बसली असं काही. प्रणिता तिकडे दिसता तो राजकोटवरचो शिवाजी महाराजांचो नवीन बांधलेलो पुतळो. मोदींच्या हस्ते त्याचा उद्घाटन झालेला. अजून
वीस वीस भरून एकच होते.
दिवसभरात एक फेरी बाबा.
हा, ऐंशी बोटी आहेत. आणि अजून पर्यटन तसं नाही अजून.
नाही ना, सुरू होऊ नाही ना अजून. तुम्ही यायचेच. ही होडी चालली किल्ल्यावरती आपल्या. काकांका कोणचा तरी फोन इलो. काका म्हणतात एक दिवसभरात ना एकच फेरी घालतो, कारण टोटल ऐंशी होडी असतात किल्ल्यावरती लोकांका नेव आणि एका होडीत जास्तीत जास्त वीस माणसं भरली जातात. आम्ही काय वीस माणसं नाही हो, आमचो आठ जणांचो ग्रुप आहे आणि एक दहा दहा एक जणांचो टोटल अठरा एक माणसं असतलो होडीत. ते ह्या किल्ल्याचो दरवाजा तुमका आता हयसून दिसाचो ना. तुम्ही म्हणत असात की जायचा खयसून. दरवाजा ह्यो बुरुजाच्या मागे असा, कारण त्या काळात येणाऱ्या शत्रूचा जो हल्लो होतो तो रोखूसाठी ह्या प्रकारचा दरवाजा बनवलेला होतो. अजून सुद्धा तुमका दरवाजा दिसतो ना. जेव्हा तुम्ही उतरान पुढे बुरुजाच्या जातलात तेव्हा तुमका दरवाजा दिसतलो. रामनवमी आणि जेव्हा मोठी सुकती असतात तेव्हा लोक किल्ल्यावरती चलत पण येऊ शकतात, पण ती जी लोक हयसरची जी ठराविक आहेत तेच येऊ शकतात, कारण डोपारवरपेक्षा जास्त पाणी असं काका म्हणतात. आमच्या घरातली लोक आधी सांगायची की किल्ल्यावरती लोक चलत गेलेली आहेत. आमची म्हातारी म्हातारी लोक सांगतात की आम्ही किल्ल्यावरती चलत गेलेलो म्हणाल. तर असं होतं की एक अशी वाळूचो एक पट्टो हा मोठो, तिकडे पाणी कमी झाला की चलत जाऊ घेता. कमी म्हणजे शंभर टक्के पाणी रिकामी होत नाही इकडचा. तो पट्टो कमी होता ना, तो दांडीवरसून जाव घेता ना, दांडीवरसून. ह्यो धक्को हा.
सुंदर.
बोट नंबर आपली चौऱ्याहत्तर आहे हा. एक तासा एक तासाने फिरून यायचं सर्वांना, एक तासाने. उतरताना जॅकेट आतमध्ये काढून ठेवायचे आहे जॅकेट.
किल्ल्यावरती फिराक तुमका एक तास मिळता. बोट नंबर चौऱ्याहत्तर कनकेश्वरी बोट आपली. तासाभरान आपल्या परत ह्याच बोटीने येवचा. काकांका दिवसभरात एकच फेरी असता, वीस जणांका घेऊन जातात ते.
आपलं जॅकेट
थांबा, त्यांना एकटी
एम ज्योती तुम्ही धीरे पडा. बबल्या, ए बबल्या,
पाना प्रवीण भाऊ फोटो पाहते तू.
तिने पाडला.
होडी लावतात आता.
आमच्या दोघांच्या पडलं तर आम्ही पाडू रेडी.
पाणी बघू शकता तुम्ही किती क्लिअर पाणी आहे. छोटे छोटे मासे असत.
अरे ते लंडनच आहे बाई.
आई येत
धीरे धीरे हात पकडा त्यांचा.
चला आई या पुढे या तुम्ही.
आई ये, मी घेते तुका.
जा पुढे या.
ह्यो सिंधुदुर्ग किल्ल्याचो एंट्रन्स असा. हे भाऊजी सगळे आमच्या पोरांका सगळ्यांका जमा करतात. शिरोडकर बघतात की खयचो दगड खयचो लावले नाही हा. शिरोडकर काय म्हणणार तुमचा? झेंडो बघतात ते.
हा ध्वज फक्त जरा अ, तो हे लावलाय, तो आर्टिफिशियल न लावता व्यवस्थित
तुम्हाला एक गोष्ट सांगा की आपण युट्यूब चॅनल चालू केलं आणि आपण अपलोड करणार आहोत हा व्हिडिओ.
तो कापडाचा फक्त लावायला पाहिजे होता असं माझं म्हणणं आहे. हा जो याचा लावलाय पत्र्याचा.
चला मगाशी तुमका जसं सांगितलं तसं दरवाजा दिसत नाही. हो दरवाजा इकडे लपवून ठेवल्याने आहे त्यांनी. बुरुजाच्या आतमध्ये या.
नागमोडी बंद केलंय मी पूर्ण बरोबर. हो, दिसताय नाही दरवाजा.
बरं ना, अजून नाही पाडला दुसरा.
ह्यो हा किल्ल्याचो मेन दरवाजा.
गाईड घ्या, सर्वांमध्ये मिळून गाईड घ्या, माहिती भेटेल बघा. नुसतं फिरून काय नाही कळत. बारा पॉईंट्स आहेत आतमध्ये.
पहिल्यांदा येणाऱ्यांनी गाईड घ्या हो.
सर्वांनी मिळून घ्यावं, स्वस्त पडेल.
व्हायचेच असं हो.
मालवणच जातो.
अरे जाऊ.
होय.
आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सहली किल्लेलो तेव्हा एकमेव दोन फांदे असलेलो माड इकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती होतो, तो ह्या ठिकाणी होतो. आता तो वीज पडला दोन हजार सातमध्ये आणि मरून गेलो. ही सरळ वाट जी जाता ती सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या शिवाजी महाराजांच्या मंदिरात जाता.
बरोबर लावलं तो आता दिसतंय सगळं.
ह्या हा शिव नको रे बाबू.
तर गाईड हवं, गाईड गाईड घ्या बघा, माहिती मिळणार. अठ्ठेचाळीस एकरचा किल्ला आहे.
शिवराजेश्वर देवस्थान, शिवाजी महाराजांचं मंदिर, शिवाजी महाराजांचं मंदिर.
कुठे लागली? म्युझियम ओपन झाला, जाऊ शकतो ना? तिकडून नाही चालेल, चप्पल घालून जाऊ.
मस्तपैकी छोटे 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 कमानी असत.
महादेव मंदिर, भुयारी मार्ग.
ह्या हा सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा महादेव मंदिर. असं म्हणतात की ह्या मंदिरात एक भुयारी मार्ग हा, ज्या भुयारी मार्गातनं अगोदर घोडे घेऊन जायचे. ही बावडी आहे, याच्या आतमध्ये भुयारा एक, ता आचऱ्यात बाहेर पडायचा, ओझरमध्ये बाहेर पडायचा. ता असं म्हणायचे की जर लिंबू टाकला तर ता आठवड्याभरान ओझरमध्ये बाहेर यायचा. ओझर
तो ओझर आहे ना तिकडे कांद्या गावला, त्या साईडला जाऊन तो बाहेर पडतो. भुयारी मार्ग म्हणजे समुद्राखालून गेलेला. पाणी म्हणजे भुयारी मार्ग पाणी आता आलं.
ही महादेवाची छोटीशी पिंडी आहे, त्याच्यासमोर छोटंसं नंदी, सुंदर असं नंदी आहे.
हे असे टोपले घातलो आपण आणि यांची टेस्ट केलं टोपी तर
<laughs> बदलून घ्यायची, ही ठेवायची ती घ्यायची. इकडे पण एक बावडी आहे, दोन साईड दोन बावडी असत आहे सर.
मला असं वाटत सकाळी पाच वाजता बाहेर पडू कळत आहे बघू का.
एकदम
अरे पण व्हायचं उघडा सात वाजता चालू करतले, आठ वाजता.
ते नाही जावचा असा.
इकडे पण एक बावडी आहे, त्या साईडला एक बावडी आहे बघ. यांच्या आता बोर्ड पण गेले आहेत. दोन बावड्यांची वेगवेगळी नाव होती, एक दूध भाव आणि दही भाव असं काहीतरी होता, मग आता आठवत नाही प्रॉपर.
एक वैशिष्ट्य किंवा नैसर्गिक चमत्कार म्हणू शकतो आपण, किल्ल्याच्या चारही बाजून खारा पाणी आहे, पूर्ण किल्ल्याच्या चारही बाजून खारा पाणी. आणि हे दोन जे बावडे असत किंवा विहिरी असत ते जे असत ते पूर्णपणे गोड्या पाण्याचे असत. साखरबाव या ह्या बावडीचं नाव, या विहिरीचं नाव हा साखरबाव. माका आता जवळजवळ सहा सात वर्ष होऊन झाली गेली असत किल्ल्यावरती येऊन.
गोड होता काय खारट होता?
पाणी खारट कसं? खारट नाही, गोड आहे त्याचा.
गोड आले ना.
हो, साखर.
बाळा, हे पाणी गोड आहे आणि ह्याच्यात किल्ल्याची प्रत्येक वीट धुवून घेतली आहे, माहिती तुला?
लोकांका काय सांगतालास, पाण्याचे बॉटल सुद्धा खाली टाकले नाहीत.
बॉटल टाकले नाही बघ.
पाणी आहे ना.
किल्ल्यावरती ठिकठिकाणी असे दिशादर्शक फलक सुद्धा लावलेले असतात. या साईडे गेलं असतं तुमका साखर बावा आणि ह्या बाजू गेलं असतं दही बावा. बाव म्हणजे विहीर. इकडे एक छोटंसं बुरुज हा पूर्ण किल्ल्याच्या मध्यभागी, त्याच्यावरती झेंडो फडकवला जायचो.
पॉपकॉर्न बारका पॉपकॉर्न घेऊन कसं चालता गो.
हा हे आमचं पिंगुला चलता पॉपकॉर्न घेऊन. गो माका द्या पॉपकॉर्न.
तो देणार नाही कोणा, माझी आहेत ना सांग.
मामीला दे.
मामी दिल्या ना बाबा.
मामीक दे, मामी पाहिजे
भाऊजी आमचे धावत गेले. पायऱ्या चढताना ह्यांची हालत होती.
अशी गरमी मुंबईत असते.
काय देतो का रे पाठी त्यांच्या?
हे आमची गँग येतात.
पाय बाहेर चढता बघ. पाय पाय.
हे आमचा मोठा ताई
पहिल्यांदाच किल्ला बघत आहे.
होच दिसतो तो मालवणचं पूर्ण किनारो हा. त्या तिकडे दांडी बीच आता देवळाचं छोटासा दिसत असतला. इकडे मालवणचा धक्का जिकडनं आपण इलवतो.
च्या बुरुजावर ना अगोदर पूर्ण किल्ल्यावरती नजर ठेवची ठेवली जायची. तुम्ही बघू शकता की ह्यांना संपूर्ण किल्लो दिसता आपल्या. त्या तिकडे जो कळस दिसता तो शिवाजी महाराजांच्या मंदिराचा. या साईडला ह्यो जो गोल तुमका आकार दिसता थंयसर अगोदरच्या काळात चुने बन जो किल्ल्याक चुनो आणि गुळ जा एकत्र करून पूर्ण सिमेंटसारखं जो वापर केलेलो त्या बनवसाठी तिकडे त्या साईडला गेलात की पूर्ण असा जे घोडे बांधले जायचे किंवा बैल बांधून फिरवला जायचा त्याच्या खाली चाकाखाली मिक्स करूसाठी. तर तिकडे आम्ही त्या साईडला गेलो होतो, तुमका दाखवेनच. इकडे दही बावी लिहिलेला दही विहीर. इकडे पुढे गेलात की तुमका भवानी मंदिर आहे. काकी विचारतात काय व्हाया, कोकम सरबत व्हाया, लिंबू सरबत व्हाया, काजू सरबत व्हाया. एक पाणी बॉटल घेतल्याने आमच्या भाऊजीने. या हा सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा भवानी मंदिर, सुंदर असा कौलारू मंदिर हा. समोर अशी दीपमाळ आणि तुळशीचा वृंदावन.
सिंधुदुर्ग कोण शिकला? सिंधुदुर्ग मी नाही शिकला. चौथीत चौथीत नाही, डायरेक्ट पाचवीत गेलं. नाही, चौथीत नाहीच होतं. माणसांना दाखवलं. अठरावं.
जुना सुंदर असा पाषाण असा बघू शकतास तुम्ही. भाऊजी वाट शोधूक गेले आहेत, म्हणतात वाट हा म्हणून, थंय जाऊन आमचं पोपट करतले असं दिसतं आमका.
माका इथून उतराक झेपतला.
ह्यो किल्लो हा जवळजवळ बारा बाय फुटाचो ह्या रुंद असो. म्हणजे आपण विचार नाही करू शकत की ह्या कसा बांधल्याने असतात, किती वर्ष लागली असतील किंवा कसा. तेव्हाच्या काळात मशीन वगैरे काही नव्हता, एवढे दगड हैसर घेऊन येणार की ह्याच खडका हैसरचीच फोडणं ह्या सगळ्या. लांबच्या लांब तुमका समुद्र दिसता आणि ह्या साईडला पूर्ण असं सुक्या सुक्या. तिकडे भवानी मंदिर.
तिकडे लाईट हाऊस हा. पावसाच्या माऱ्यान तिकडची पडझड होऊक सुरुवात झालेली आहे. समुद्राच्या लाटांचो मारो सहन करता किल्लो ह्यो. साडेतीनशे वर्ष झाली आता किल्ल्याची पडझड सुद्धा झालेली आहे. एवढी वर्षा पावसाचो, उन्हाचो, वाऱ्याचो, वादळांचो आणि मेन म्हणजे समुद्राच्या पाण्याचो, लाटांचो मारो सहन करून करून त्या साईडला थोडीशी पडझड झालेली दिसतं आपल्या. आपण बघू शकतो की किती वाट लागली आहे ह्या किल्ल्याची. पुरातत्व खाता फक्त बोर्ड बॅनर लावून जाता, मेन ग्राउंड लेवलला काहीच काम होत नाही, बघू शकता. अच्छा,
मला बघू भेटला नुसतं.
मगाशी आपण ह्या साईडला गेलेलो, त्या बुरुजावरती गेलेलो आणि इकडे तुमका आपल्या डाव्या बाजूक दिसत असत तो समुद्र.
काय झालं काय? कोण मारत ना?
काय आमची पोरा बसली आहेत, दिसतात काय बघूया. ती बघा पोरा बसली आहेत. अठ्ठेचाळीस एकर मध्ये पसरलेलो किल्लो असं सांगित होते ते काका मगाशी. अठ्ठेचाळीस का पंचेचाळीस माझ्या आता पटकन लक्षात नाही. तिकडे दिसता शिवाजी महाराजांचं पुतळं. एकदम भक्कम असं तटबंदीचो पूर्ण भाग दिसता तुमका. कितीतरी दगड असतील तसेचे, केवढे तरी मोठे असतील. एक प्रश्न पडता की हे सगळे एवढे वरती कसे काय नेले नसतील किंवा कसा बांधले नसतात या सगळं.
कसली फुलं तू खाली. राम राम म्हणत होता माका.
भाऊजी उतारतात, बघूया आता. ही सगळे बसले. तो आमका दाव देवा
एवढं भारी घेतलं बघ.
सरा.
कसलं भारी वाटतं बघ.
किल्ल्याचो दरवाजा आतमधल्या साईडून तुमका असं दिसतलो. तुम्ही किल्ल्यावरती इल्यावरती तुमच्या उजव्या बाजूक जर गेलात, म्हणजे आता आपण डाव्या बाजून जातो जे तिकडे तिकडे वरती शिवाजी महाराजांच्या पायाचो आणि हाताचो ठसो हा. आपण आता जातो त्या साईडला. आज मस्त निळा आकाश असा, दंडावरे सुद्धा उडतात. तो सगळ्यात जास्त स्थलांतरित होणारो प्राणी कीटक, त्याची कधीतरी माहिती मी सांगेन तुमका. ह्या पायऱ्याने तुम्ही वरती चढलास का तुमका जे छोटेसे दोन घुमटे दिसतात, एकात हाताचो ठसो आणि एकात पायाचो ठसो. किती उंच पायऱ्या असतात.
कसलो हा पण कापतो शिंगू वर चल, हाताक हात लाव खंय हात वर
इकडे पायाचो ठसो दाखवतो मी तुमका. आमच्याच माणसांनी गर्दी केल्यानी हयसर.
अरे यार
या बारक्या बघता ते काय कळता काय माहिती नाही आमका बाबा.
हात लाव जा तू. अरे वा ले वा,
दिसलं.
दिसलो पायाचो ठसो दिसलो. हो बघ, चल.
ना त्याच्यावर भांडण भांडला त्या पप्पानं.
ओ बघा, यो पायाचो ठोसो. इकडे वरती गेलात काय तुमका शिवाजी महाराजांच्या पायाचो ठोसो दिसतलो. बंद करून ठेवल्यान या दिसता काय बघूया. ह्यो हा शिवाजी महाराजांचो हात. तुम्ही इकडे बघू शकतात. आपण जाईन आईलो ते होडी जे उतारलो थंयसून ती वाट, आणि या साईडला संपूर्ण किल्ल्याची तटबंदी.
बाजूला, अरे बाजूला
कसलं वाटलंय बघ. काय उतरायचं कुठून?
हा इकडे इकडे बाबू.
इकडून इकडून हे बघ, इकडून दिसते, हे बघ इथून दिसते बघ.
बापरे, शंभू
दोघांनी उभं राहा. हे जा, इकडे बघ सानू.
हे इकडेच. हो गली चालू हो, चला शंभू चला इकडे ना फुले.
ओ होडी किती रुपये, किती कसं काय,
होडी हजार रुपये आहे. इथून तुम्हाला तिकडे पाण्यात सोडणार डायरेक्ट.
हजार रुपये बापरे.
किती जण ते मोजा?
किती जण आहेत तुम्ही?
नऊ नऊ
हा
अर्धेच गेले.
नऊ आठ नऊ.
आता दुसरी कैची येत ती लागा त्याच्यात घुसायचं.
बाकी बघा.
येतले आता वीस एक होईल माणसं.
आम्ही आता चाललो पाठीमागे.
भाऊजी एकटे
आ!
एकटेच
आ!
घाबरले घाबरले.
बाबा घरात जाऊचा म्हणाला.